तसंही हा व्हिडिओ बनवायचं असं काही मी ठरवलं नव्हतं, पण हा व्हिडिओ बऱ्याच मैत्रिणीसाठी usefull होणार आहे हे मी नक्की खात्रीने सांगू शकते. त्याचं काय झालं, मी दिवाळीची किचनमधील साफसफाई करायला काढली होती आणि किचनमधील ट्रॉल्या स्वच्छ धुवून गॅलरीत सुकवण्यास ठेवलेल्या. किचनमधली भांडी वगैरे धुवून झालेली आणि बऱ्यापैकी किचन साफ करूनही झालेलं. तेवढ्यातच माझी मैत्रीण घरी आली आणि तिने किचनमधल्या ट्रॉल्या बाहेर काढलेल्या पाहिल्या आणि मला म्हणाली, प्रज्ञा तू हे कसं साफ केलंस आणि माझ्या किचनमधल्या ट्रॉल्या निघत नाहीत आणि त्यामुळे किचनही व्यवस्थित साफही करता येत नाही आणि किचन व्यवस्थित साफ न झाल्यामुळे किचनमध्ये कॉक्रोचही होतात. तर तेव्हा मला असं वाटलं की हिला जशी अडचण आली तशीच बऱ्याच महिलांच्या बाबतीतही असंच होत असेल, त्यामुळे त्याचा आपण व्हिडिओ नक्कीच बनवायला हवा. तेव्हा मी हा व्हिडिओ शूट केला आहे. तर हे पहा, ट्रॉली बाहेर काढताना ट्रॉलीच्या दोन्ही साईडला या प्रकारे प्लॅस्टिकची क्लिप आहे, तर दोन्ही क्लिपा एक वरती प्रेस करायची आणि दुसरी खाली प्रेस करायची, म्हणजेच अपोजिट एक वर एक खाली अशी प्रेस करायची आणि ट्रॉली बाहेर खेचायची. म्हणजे ट्रॉली अलगद बाहेर निघते. आणि नंतर ट्रॉली स्वच्छ करून बसवताना हे बघा, मी दाखवल्याप्रमाणे आतली पट्टी बाहेर ओढायची आणि त्याच्यातच दोन्ही ट्रॉल्या बसवून आतमध्ये सारायचं. हे पहा, अगदी सोपं आहे. त्यामुळे आता तुम्ही बिनधास्त ट्रॉली बाहेर काढून किचन व्यवस्थित साफ करू शकता. आणि खरंच तुमच्यासाठी हा व्हिडिओ थोडा जरी usefull वाटत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.